आता आपल्या गोठ्यातील जनावरांच्या वैरणीची नको चिंता, कारण शिंदेवाडी मुरगुड येथील नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डच्या सहभागातून गोकुळ दूध संघाशी संलग्न असलेल्या गौ ॲग्रीटेक वैरण उत्पादन कंपनी आपल्यासाठी तयार सायलेज आणि पौष्टिक सुकाचारा थेट आपल्या गोठ्यावर पुरवठा करत आहे.
दूध तयार होते वैरणीनं, मग ती हिरवी वैरण असो अगर वाळलेली वैरण असू दे. जगभर हिरवी वैरण मक्का वैरणीचा राजा समजला जातो. मक्याचं सायलेज केलं जातं. सायलेज म्हणजे हिरवी वैरण वर्षभर साठवून ठेवण्याचं तंत्रज्ञान. सायलेजमुळं दूध वाढतं, फॅट एस एन एफ चांगलं लागतं, जनावराचं पोषण होतं. पोट भरणं वेगळं आणि पोषण वेगळं. पूर्वी आम्ही फक्त सांगायचो किती तुम्ही चारा घालता त्याच्यापेक्षा कोणता घालता याला खूप महत्त्व आहे. पूर्वी सायलेज मिळायचं नाही आहे. आता गोअग्रीटेक वैरण कंपनीमुळं, गोकुळच्या कंपनीमुळं तुमच्या डोर लेवलवर दारापर्यंत सायलेज मिळण्याची शाश्वती निर्माण झालेली आहे. ही एक वैरण कंपनी शेतकऱ्याला वरदान ठरती आहे. आता सायलेज म्हणजे नेमकं काय, तर हिरवी वैरण वर्षभर साठवून ठेवण्याचं तंत्रज्ञान म्हणजे सायलेज. मका लावल्यापासून अठ्ठ्याहत्तर दिवसानंतर आणि नव्वद दिवसापर्यंतच त्याच्यामध्ये पौष्टिकता चांगली असते. समजा तुम्ही मका केला आणि कवळा मका घातला तर त्याचा फारसा फाय फरक पडत नाही आहे दुधावर, किंवा वाळलेला मका घातला तरी त्याचा फारसा फरक पडत नाही आहे. योग्य स्टेजची वैरण वर्षभर मिळणं ती फक्त सायलेजमधनं मिळू शकते. सायलेजमुळं तुमचं दूध वाढेल, फॅट वाढेल, एस एन एफ वाढेल. भूमिहीन शेतकरी ज्याच्याकडे जमीनच नाही त्यांना दूध व्यवसाय करायचा का, तर सायलेजमुळं सोपा झालेला आहे व्यवसाय. पूर्वी ज्याच्याकडे शेत आहे त्याचीच वैरण, त्याचीच जनावरं, आता असं राहिलेलं नाही. कोणीही व्यवसाय करू शकतोय. कंपनीद्वारे तुमच्या घरपोच तुम्हाला सायलेज मिळेल, त्यामुळं शेतकऱ्याचं कष्ट कमी झालं आहे. आता हे रेडीमेड सायलेज विकत घेतल्यामुळं व्यवसाय परवडणार आहे का? हो, निश्चित परवडणार आहे. कारण काय आहे, इतर वैरणी आणि सायलेज घातल्यामुळं तुम्हाला एक लॅक्टेशन म्हणजे एक वेत दूध टिकून राहणार आहे. बाकीच्या वैरणीपेक्षा ह्याच्यामध्ये चाळीस टक्के ऊर्जा, आठ टक्के प्रथिनं असल्यामुळं तुमचं दूध टिकून राहणार आहे, फॅट एस एन एफ टिकून राहणार आहे. आम्ही आजपर्यंतचे प्रयोग बघितले, ज्यांनी ज्यांनी सायलेज वापरलंय त्यांना फायदाच झालेला आहे. त्यामुळं दूध व्यवसाय सोपा झाला आहे. उसाचा पाला, उसाचं वाडं, बांधाची पेंडी, ऐंशी टक्के त्याच्यामध्ये पाणी आहे. ह्या वैरणी नव्हेत. जनावराला दूध पाहिजे असेल तर सायलेजच घालावं लागेल. जगामध्ये कोणतेही दूध व्यावसायिक डायरेक्ट हिरवी वैरण जनावराला घालत नाही आहेत, सायलेज घालतात आणि वाळली वैरण घालतात. तर सायलेज एक शेतकऱ्याला वरदान आहे.
जिल्ह्यातील जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी या सायलेज आणि सुक्या वैरणीचा लाभ घ्यावा असे आवाहन गौ ॲग्रीटेक कोल्हापूर आणि गोकुळ दूध संघामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी खालील पत्त्यावर जरूर संपर्क करा.